नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना गुड न्यूज, माहे जुलै महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत तीन मोठे आर्थिक लाभ मिळणार आहेत. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य कर्मचारी किंवा पेन्शनधारकांना ही गुड न्यूज काय आहे व माहे जुलै महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत कोणते तीन मोठे आर्थिक लाभ मिळणार आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना गुड न्यूज, माहे जुलै महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत तीन मोठे आर्थिक लाभ, जाणून घ्या संपूर्ण सविस्तर update. Three financial benefits along with salary pension payment for the month of July to state employees pension holder. Now the details. राज्य कर्मचारी किंवा पेन्शनधारकांना माहे जुलै महिन्याच्या वेतन किंवा पेन्शन देयकासोबत तीन मोठे आर्थिक लाभ मिळणार आहेत. पहिला आहे वार्षिक वेतनवाढ. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दरवर्षी माहे जुलै महिन्यात मूळ वेतनाच्या तीन टक्के वार्षिक वेतनवाढ हे लागू करण्यात येते आणि यामुळे मूळ वेतनासह इतर देय भत्तेमध्ये देखील वाढ होणार आहे, जसे मूळ वेतनावर आधारित डी ए आणि ए आर ए, प्रोत्साहन भत्ता इत्यादी. बघा, जो वार्षिक वेतनवाढ आहे तो राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दरवर्षी माहे जुलै महिन्यामध्ये मूळ वेतनाच्या तीन टक्के वार्षिक वेतनवाढ लागू करण्यात येत असतोय. दुसरं आहे महागाई भत्ता वाढ. केंद्र सरकारच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचारी तसेच जे पेन्शनधारक आहेत त्या पेन्शनधारकांना या महिन्याच्या शेवटपर्यंत दोन टक्के डी ए वाढीची दाट शक्यता आहे. यामुळे राज्यातील सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना दिनांक एक एक दोन हजार पंचवीसपासून एकूण डी ए त्रेपन्न टक्केवरून पंचावन्न टक्के इतका होईल. हे झालं महागाई भत्ता वाढीसंदर्भात. त्यानंतर आहे महागाई भत्ता फरक. सदर वाढीव महागाई भत्ता हा दिनांक एक एक दोन हजार पंचवीस पासूनच लागू या ठिकाणी केला जाणार असल्याचे दिनांक एक एक दोन हजार पंचवीसपासून महागाई भत्ता फरकाची रक्कम राज्यातील सरकारी कर्मचारी व तसेच पेन्शनधारकांना माहे जुलै महिन्याच्या या पगारासोबत अदा केला जाईल. हे झालं महागाई भत्ता संदर्भात. बघा, वार्षिक वेतनवाढ जुलै महिन्याच्या या पगारासोबत लागू होईलच. याशिवाय डी ए वाढीच्या निर्णयानंतर प्रत्यक्ष वाढीव डी ए व डी ए फरकाची रक्कम जुलै महिन्यात अदा केले जाईल. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी राज्य कर्मचारी किंवा पेन्शनधारकांना ही गुड न्यूज आहे.
माहे जुलै महिन्याच्या वेतन आणि पेन्शन देयकासोबत हे जे तीन मोठे आर्थिक लाभ आहेत, एक आहे वार्षिक वेतनवाढ, दुसरा आहे महागाई भत्तावाढ आणि तिसरा आहे महागाई भत्ता फरक. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.